हा, लगेच नाही का, आधी झोपा. माझ्या सूचनेकडे लक्ष, मी करायला सांगितलं असेल नाही ना? पाठीवर झोपा. चला सर्वांनी उत्तरेकडे डोकं करा. 3, 4, 5, 6, 7, 8, व्हेरी गुड. 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 3. डावा पाय मागे जाऊ द्या. 4, उजवा पण मागे, समांतर स्थिती. 5, घाला दंडवत, घाला अष्टांग दंडवत. 6, भुजंगासन. 7, पर्वतासन. येऊ द्या कंबरवर, येऊ द्या, टाचा दाबा खाली. 8, पुन्हा डावा पाय पुढे येईल दोन्ही हातांच्या मध्ये. 9 आणि 10. आता थोडा स्पीड वाढवूया. गृहात जाऊन हनुमंतरायांनी सर्व नवग्रहांची सुटका केली, तर शनी महाराजांची पण सुटका केली. पण शनी महाराजांना उलट साखळदंडात टांगून ठेवल्यामुळे त्यांचं अंग प्रचंड वेदना होत होत्या त्यांच्या अंगात. त्यावेळेला हनुमंतरायांनी तिळाच्या तेलाने शनी महाराजांच्या अंगाची मालिश केलेली आहे, पायाची मालिश. आणि त्यावेळेला शनी महाराजांनी हनुमंतरायांना आशीर्वाद दिलाय की ज्याप्रमाणे माझी माझी भक्ती करणारा त्याला मी माझी पीडा देणार नाही, त्याप्रमाणे हनुमंतरायांची तुझी भक्ती करणाऱ्याला सुद्धा मी माझ्या शनीची साडेसाती किंवा महादशा किंवा ढय्या या सर्वांचा मी माझी शनीची पीडा देणार नाही. म्हणून शनीमध्ये आपण हनुमंतरायांची उपासना पण ग्राह्य धरली जाते. ती तो हनुमंतरायांना आशीर्वाद मिळालेला आहे. का मिळालेला आहे? त्यांनी शनी महाराजांचे पाय दाबले आणि पायांना तेलाने मालिश केली. तर मग आपण आपल्या आई वडिलांची आजोबा सेवा केली तर त्यांचे आशीर्वाद का नाही मिळणार आपल्याला? बरोबर ना? त्या पाय असे दाबायचे मन लावून, ठीक आहे. असे मग दुसरा पाय पण तसंच दाबा, थोडं पायाला मालिश करा.
पाहताय ना सगळे?
तिळाचं तेल आहे ना किंवा खोबरेल तेल, त्याने उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं असं होईल. असतो मा सद् तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युंगमय.
म्हणून याचं चित्रीकरण चालू आहे बरं का. आणि थरार नावाचं एक न्यूज चॅनल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. आणि त्याचे संपादक आपल्या गावचे आहेत, रोहित दादा. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी त्यांच्यासाठी. आणि रोज याचं शूटिंग केलं जातं आणि थरार न्यूज चॅनलवर हे आणि सगळ्या जगाला ते पाहायला मिळतं.
त्यांच्यासाठी सुद्धा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. शिबिर होईपर्यंत एवढी मोठी कार्यव्यग्रता असताना सुद्धा शिबिर होईपर्यंत ते इथंच थांबणार आहेत आणि रोज तुमचं सर रोज व्यायाम करतात, आपले कुठे सर पण करतात. दोघेही मुख्याध्यापक शाळेमध्ये होते, सेवानिवृत्त झालेले आहेत. पण हिमांशू दादा तुम्हाला जे काही शिकवतात, आजी आजोबांचे आई वडिलांचे पाय कसे दाबायचे, नुसतं तोंडी सांगितलं नाही, थेरी सांगितलं नाही, प्रॅक्टिकल करून दाखवलं. आणि त्यावेळेला पोटे सरांचे पाय त्यांनी आपल्या मांडीवर घेतले, पाय कसे दाबायचे हे प्रत्यक्ष करून दाखवलं, हेही त्यांनी करून दाखवलं. म्हणजे मी एवढा मोठा योग शिक्षक आहे आणि मग कसं काय या ठिकाणी मी हे डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवू, हा विचार त्यांच्या मनात आला नाही. मुलांनो, जीवनामध्ये एवढी नम्रता पाहिजे. आणि हे सगळं पूर्ण झाल्यानंतर त्याच्याही पुढे मला की पोटे सर ज्या वेळेला उभे राहिले त्यावेळेला त्यांनी हिमांशुदादाला खाली वाकून नमस्कार केला. कुठल्याही प्रकारचा अहंकार नको. काल जर आपल्या जीवनातला अहंकार आपण कमी केला तर माणूस हा अगदी चांगलं जीवन जगू शकतो. आणखीन मला एक उदाहरण नेहमी आठवतं की या ठिकाणी आपले विमले दादा आहेत नाही का, एवढी मोठी कार्यकर्ता हो, 100-125 माणसं त्यांच्याकडे कामाला आहेत, तिकडे फॅक्टरी चालू आहे, पण इथे बाकी सगळं काम सांभाळून ते तुमच्यासाठी एवढा एवढा वेळ देतात, एवढा वेळ देतात आणि तुमच्यामध्ये रममाण होतात. एवढ्या मोठ्या उंचीचा माणूस, परंतु पाय सगळे जमिनीवर आहेत. जीवनामध्ये हे पाहिजे तरच जीवनात आनंद माणसाला मिळू शकतो, नाहीतर आनंद नाही. अहंकार नको. एक चित्रकार होता, मूर्तिकार होता, मूर्तिकार. गोष्ट सांगणार आहे, आवडते ना गोष्ट? हो म्हणा, अजून जोरात हो म्हणा. वा वा वा. आता एक गोष्ट, इतक्या उभेउभ मूर्ती असायच्या की त्याच्या कलेचं कौतुक सगळीकडे व्हायचं, पण त्याला अहंकार पण थोडा होता की आपण एवढे मोठे मूर्तिकार आहोत याचा पण त्याला अहंकार होता. एकदा काय झालं, मूर्ती तयार करत असताना एक भविष्यकार तिथून रस्त्याने चालला होता आणि त्याने त्या मूर्तिकाराकडे पाहिलं. तो त्या मूर्तिकाराच्या जवळ गेला आणि म्हणाला की आजपासून 8 दिवसांनी तुझा मृत्यू आहे. प्रत्येकाला मृत्यूची भीती वाटते, त्याला सुद्धा खूप भीती वाटली. आणि मग त्याला असं वाटलं 8 दिवसांनी आपला मृत्यू आहे, पण अहंकार होता, बघू तो यम मला कसा न्यायला येत होते. त्यांनी काय युक्ती शोधून काढली माहितीये का? त्यांनी आपल्यासारख्या 7 मूर्ती तयार केल्या, त्याच्यासारख्या उभेउभ त्याच्यासारख्या मूर्ती. आणि मनामध्ये एवढा अहंकार की बघूया तो यमदूत मला कसा न्यायला येत होते. पहिला दिवस झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, 7वा दिवस उगवला. 7व्या दिवशी त्याचा मृत्यू ठरलेला होता. यमदूत न्यायला आले, पण त्यांनी काय केलं, त्या 7ही मूर्ती अशा आपल्या भोवती उभ्या केल्या आणि तो मध्ये उभा राहिला.
आणि मग ते यमदूत न्यायला आले. त्यांना यमाने आज्ञा दिली होती, एका वेळेला एकालाच आणायचंय. इथे जर 8 माणसं सारखी दिसत आहेत, जगामध्ये 7 माणसं एकमेकासारखी असतात बरं का जगामध्ये. तसं या ठिकाणी त्याला असं वाटलं की इथे आपण नेमकं कोणाला न्यायचं, इथं 7 माणसं सारखी दिसतात, 8 माणसं सारखी दिसतात, आपण न्यायचं कोणाला? अशा वेळेला ते यमदूत सुद्धा गप्प बसले, काय करावं समजेना. नारद मुनी त्या ठिकाणी आले. नारद तुम्हाला माहितीच ना सगळ्यांना, नारद सहा नारद, हा जे कुठेही रद्द होत नाहीत त्यांना म्हणतात नारद. त्यांनी सांगितलं, यमराजाने आम्हाला एका वेळेला एकाच माणसाला आणायला सांगितलंय, इथे 8 माणसं एकसारखी दिसत आहेत, आम्ही नेमकं कोणाला न्यायचं? नारदाने सांगितलं काही काळजी करू नका. नारदाने आपल्या हातामध्ये चिपळ्या घेतल्या, गळ्यामध्ये वीणा ठेवला आणि ते त्या सगळ्या मूर्तींच्या भोवती माणसासारख्या त्या उभेउभ त्या चित्रकारासारख्या मूर्ती त्या चित्रकारांनी तयार केल्या होत्या. अहंकार त्याला होता फार. ते नारद मुनी असं त्यांच्या भोवती नारायण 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 अशा प्रकारचे फेऱ्या मारू लागले. अचानक नारायण नारायण म्हणताना ते एकदम थांबले आणि पटकन म्हणाले, काय या मूर्ती आहेत, कशा या मूर्ती तयार केल्या असतील बरं, कोण हा मूर्तिकार असेल की इतक्या चांगल्या उभेउभ एक सारख्या एक मूर्ती तयार केल्या. मध्ये उभा राहिलेला मूर्तिकार म्हणाला, माझ्याशिवाय आहेच कोण? लगेच नारदाने सांगितलं, पहिले याला उचला. अहंकार, अहंकार, जीवनामध्ये अहंकार नको पाहिजे. महाप्रय झाडे जाती. 1 2 1 2 3 शाबास. 1 2 1 2 3 शाबास. 1 2 1 2 3 शाबास. Very good. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, शारदा मूळ चत्वार वाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. गमो पंथ.
राज्यं पारमेश्यं राज्यं महाराजिवाधिपति समन्तपरेशात सार्वभौम सर्वा ईश आन्तादा परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराजतिरक्त श्लोको विदितो मरुतस्यावसनक्रय आवीक्षतस्य कामप्रय विश्वे देवा सभासदयति. दोन्ही बंधू घेवत होते दही भात लिंबू, जेवताना जेवताना जेवण.
झाला. पंक्तीत श्री कृष्ण जेवण गेले. जय जय
रघुवीर समर्थ. वा.
बस, आता या ना इकडे.
हे बघ अजून काय झालं?
तेवढेच नव्हे तर सर्व धर्म सहिष्णुतेची.
बस, या खाली. आता तिथेच थांबा, सगळ्यांनी तसंच थांबा. चला, अशा प्रकारे 20 वेळा करायचे आपल्याला. सुरू सर्वांनी करा, खूप सोपं आसन आहे. 3 4 मान वर खाली करायची. ठीक आहे, त्याला एवढा वेळ नाही घालवायचा. 4 5 6 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. एकत्र पटकन. जान्हवी, काय झालं? थांबलेत का तुम्ही? मोठी मुलांनी तर उलट पटकन केलं पाहिजे, तुम्ही का मागे थांबताय? सर्वांनी डावा पाय वर उचला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. या खाली. आता उजवा पाय. 2 3 4 5 6 7 8 9 11 12. हा, दोन तीन छान केलं. 1 2, व्हेरी गुड. 3 4 5 6 7. ठीक आहे, आता दुसऱ्या. 1 2 3 4 आणि 7.
बघा किती त्याने कौशल्य मिळवलेलं आहे. हळू कर, शांततेने सगळे लक्ष दे. हा, शांततेने, हळूहळू, बॅलन्स, व्हेरी गुड. हा, एकाग्र कर मन, अगदी स्थिर. चला टाळ्या वाजवा, किती छान केले पहा त्याने. किती सराव असेल त्याचा, दिवस रात्र एक केला असेल त्यांनी हे करण्यासाठी. व्हेरी गुड, खूप छान, वा वा, छान. हळू, शांततेने पडू द्या. जो धडपडतो तोच पुढे जातो.
टाळ्या वाजवा.
सरांसाठी आपण किती भाग्यवान आहोत का असे योग शिक्षक आपल्याला मिळाले आणि ते आपल्या गावचे सुपुत्र आहेत. आम्ही दोघं वर्ग मित्र आहेत, पण मला हे काही येत नाही. म्हणून म्हणलं मला येत नाहीये, पण तुम्ही भाग्यवान आहे का तुमच्या वयात तुम्ही.
ठीक आहे, 2, सर्वांनी 10 सेकंद थांबायचं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. बस या खाली.
चाललं तुमचं.
अरे किती छान केलं तिने यार, अभूतपूर्व आहे. टाळ्या वाजवा, पूर्ण कडकडट व्हायला हवा टाळ्यांचा. व्हेरी गुड. वर पण येत आहे. अरे बापरे, व्हेरी गुड, छान. परत एकदा, परत एकदा दाखवा.
हा.
अरे हे अर्ध चक्रासन झालं बरं का.
वा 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 वा.
याच्या डोक्याचा स्पर्श जमिनीला आहे, म्हणजे अर्ध, हे पण आसनच आहे, हे अर्ध चक्रासन झालं. हा, याला कमान म्हणतात, कमान. Very good. हा, याचा टाचा पण वर उचल, आता टाचा वर उचल. हा, व्हेरी गुड. आता ती वर पण येईल बरं का, वर यायचं सुद्धा तंत्र तिने अवगत केलेले. हा, टाचा खाली ठेव आणि मग बघ ये हळूहळू वर. वा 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 वा.
ऋत्वी.
पूर्ण नाव, संपूर्ण नाव?
ऋत्वी रमेश बागल.
ऋत्वी, ऋत्वी रमेश बागल. कुठलं गाव? पिंपरीचेच असतो?
हा.
कोणत्या शाळेमध्ये आहेस?
पिंपरीचे नाथ.
मी Sinhagad city school.
Sinhagad city school.
टाळ्या वाजवा.
करा कुणाला नाही मिळाला हा तर आपापल्या पेपर आणि पुढे आपल्या मित्र इयत्तेत शिकतात ती इयत्ता टाका.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार कुमति के संगी, कानत कुंजल कंचित केस. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित राम, अंजनी पुत्र पवन सुत नाम. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार कुमति के संगी, कानत कुंडल कुंचित केसा. जय हनुमान ज्ञान गुण सागर. Thank you.
जास्त.
Pradeep Kute. Arnav Pradeep Kute.
असं नाही बोलायचं बा, माझे नाव.
नाव श्री आनंद कदम.
हां, बोल.
मी आज प्रार्थना बोलणार आहे. हीच मची प्रार्थना अन हेच मचे वागणे. माणसा रे माणसाशी माणसा सम वागणे, हीच मची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपुदे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे. अन पुन्हा वसरोपणावर शुद्धतेचे चांगले. माणसा रे माणसाशी माणसा समवा, हीच मची प्रार्थना. भोवताली दाटला
ते देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे ऋमितांचे तिमिर जावो, विश्व सधर्म सूर्य पावो. जो जे वांछिल तो ते लावो प्राणिदान.
तिकडे लक्ष द्यावं सगळ्यांनी. काय सारखं इथं दिसलं नाही पाहिजे. इथं ते कचऱ्याच्या डब्यात टाकायचं.
तर 15 सगळे वाढणारे आपले स्वयंसेवक ना, लहान मुलं पाऊल वाळा. पण सर्वप्रथम तो देणारा.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम.
सगळ्यांनी आपापलं काम.
<laughs>